भारतरत्न स्वर्गीय Atal Bihari Vajpayee यांच्या जयंती दिनानिमित्त अमरावतीत तुषार भारतीय मित्रमंडळ गुरुकुल बहुउद्देशीय शिक्षण संस्था आणि अमरावती जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेच्या वतीने राज्यस्तरीय अटल दौड हाफ मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. अमरावतीच्या दसरा मैदानापासून अगदी पहाटे या स्पर्धेला सुरुवात झाली. पुरुष महिलासह वेगवेगळ्या गटातून या स्पर्धेत तब्बल 2600 स्पर्धकांनी यात सहभाग नोंदवला. अगदी राज्यभरातून अटल दौड हाफ मॅरेथॉनमध्ये स्पर्धक सहभागी झाले. यात एकूण 5 लाखाचे रोख पारितोषिक असून यासह पुरुष गटातून मुख्य विजेत्याला बाईक तर महिला विजेत्याला मोपेड दुचाकी बाईक पुरस्कार स्वरूपात वितरित करण्यात येणार आहे. अगदी उत्स्फूर्त प्रतिसाद या स्पर्धेला लाभला.
राज्यस्तरीय आणि मला सांगायला अतिशय आनंद होतो आहे की जवळजवळ 3-3,500 पेक्षा जास्त स्पर्धकांनी याच्यामध्ये भाग घेतलेला आहे. 21 किलोमीटरमध्ये जो पहिला पुरुष येईल त्याला स्पोर्ट्स बाईक आपण देतो आहे आणि महिलांमध्ये जे आहे त्यांना आपण ज्युपिटर गाडी देतो आहे. या ठिकाणी नॅशनल लेवलचे स्पर्धक खेळाडू आलेले आहेत आणि मला खास करून सांगा असं वाटतं की 83 वर्षाच्या एक तरुणाने या स्पर्धेमध्ये भाग घेतलेला आहे. एक सहकुटुंब सहपरिवार पूर्ण एक धावतात आहे. मला असं वाटतं की जन्मशताब्दी वर्षाच्या निमित्ताने अटलजींना अभिवादन करण्याचा हा एक चांगला प्रयोग आम्ही या ठिकाणी केला. मध्ये आपण वैद्यकीय व्यवस्था उभी केली आहे, त्यांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था केलेली आहे. त्यांच्या गाडीच्या मागे आपण धावणाऱ्या मागे ॲम्ब्युलन्स पण ठेवलेली आहे. त्यामुळे वैद्यकीय व्यवस्था, त्या त्या ठिकाणी स्वागत करणारी जनता, ही सगळी व्यवस्था आपण या निमित्ताने या स्पर्धेत केली आहे.
अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी अजिंक्य भारत न्यूजच्या पेजला फॉलो करा आणि सबस्क्राईब करा. Thank you for watching.